पंढरपूर तालुक्यातील नेपतगाव येथील माध्यमिक विद्यालय या प्रशालेचे रविवार सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे पत्र्याचे छत उडाल्याने सुमारे सात ते आठ लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. मात्र रविवार असल्याने शाळेला सुट्टी असल्याने जीवितहानी टळली असून लाखो रुपयाचे नुकसान झाले असल्याचे प्रत्यक्षदर्शी शेतकऱ्यांनी सांगितले. अचानक आलेले वादळ एवढे मोठे होते की वादळी वाऱ्यामुळे शाळेच्या दहा खोल्यावरील पत्र्यांचे छत उडून त्यावरील पत्रे आणि इतर शालेय साहित्य उडून गेल्याने शाळेतील साहित्य, संगणक, प्रोजेक्टर यासह शालेय साहित्याचे मोठे नुकसान झाले असून त्यामुळे सात ते आठ लाखाचे आर्थिक नुकसान झाले आहे. हे बाब लक्षात घेऊन प्रशालयाने आणि नागरिकांनी मदत करण्याचे आवाहन मुख्याध्यापक आणि परिसरातील नागरिकांनी माध्यमांशी बोलताना केले आहे.
काल सायंकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान जे काही चक्रीवादळासारखं जे काही वादळ आलं, त्यामुळं आमच्या माध्यमिक विद्यालय नेपतगाव प्रशालेचं संपूर्ण छत पूर्णपणे उडून समोर मैदानावरती पडलेलं आहे. त्याच्यासोबत जे काही आतमध्ये कॉम्प्युटर्स किंवा इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य जे होतं ते पूर्णपणे खराब झालेलं आहे आणि पूर्ण पावसाने भिजून गेल्यामुळं छत पूर्ण उडून गेल्यामुळं शालेय पोषण आहार जो काही आम्ही विद्यार्थ्यांना देत असतो त्याचं पण मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, पूर्णपणे भिजून गेलेलं आहे. शालेय अभिलेखे सुद्धा काही प्रमाणामध्ये भिजलेले आहेत, त्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. सर्वसाधारणपणे अंदाजे सहा ते सात लाख रुपयांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आमची तुमच्या माध्यमातून प्रशासनाला व समाजामध्ये असणाऱ्या इतर काही शिक्षणप्रेमी लोकांना, दानशूर व्यक्तींना एक विनंती आहे, आपण आपापल्या स्तरावरून जे काही शक्य असेल ती मदत आम्हाला करावी, जेणेकरून आम्ही पुन्हा या ठिकाणी फिनिक्स प्र पक्षाप्रमाणे राखेतून सुद्धा आम्ही भरारी घेण्याचं स्वप्न ओराशी बाळगून तुमच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू शकू.
काल नेपतगाव या ठिकाणी साडेपाच वाजता साडेपाच ते सहाच्या दरम्यान वादळी वाऱ्यासहित पावसाच्या या आपत्कालीनमुळं नेपतगाव माध्यमिक विद्यालय नेपतगाव या शाळेवरील पूर्ण पत्रे, project report, laptop, computer, xerox machine अशा सर्व वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. कमीत कमी सहा ते सात लाख रुपयेचं या ठिकाणी नेपतगाव माध्यमिकच्या शाळेच्या आतील सर्व सामानाचं, पत्र्याचं सर्व नुकसान झालेलं आहे. तरी या ठिकाणी आम्ही साडेपाच सहाच्या वादळी वाऱ्यामध्ये आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा बनसोडे सरांना फोन केला आणि बनसोडे सरी महूदवरून गावाकडे असताना सुद्धा अर्ध्या तासाच्या आत इथं पोच झाले. सहा सव्वा सहाला साडेसहाला इथं बनसोडे सर आले आणि त्यांनी त्याची पाहणी केली. सर्व सर लोक, त्यांचा स्टॉप या ठिकाणी अर्ध्या तासामध्ये शाळेच्या मध्ये गोळा झाला आणि त्यांनी त्या नुकसानकीची पाहणी केली. आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, गावाच्या वतीनं शाळेची पाहणी केलेली आहे आणि भरपूर असं नुकसान नेपतगाव माध्यमिक विद्यालयाच्या झालेलं आहे. तरी सर्व स्तरावरून मदत मिळावी ही नेपतगाव ग्रामस्थाच्या वतीनं मी एक ग्रामस्थ, एक प्रतिनिधी म्हणून इच्छा व्यक्त करतो.